सोलापूर शहरातील मांजरेवाडी वडार गल्ली परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. आज सकाळी साधारण दहा ते साडेदहा वाजण्याच्या सुमारास शाळेला जात असताना एका अल्पवयीन मुलीची छेडछाड केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार विजय दत्तात्रेय माने याने मुलीची छेड काढल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर झालेल्या वादात महानंदा धोत्रे, सुनीता दत्तात्रेय माने आणि शांताबाई नागनाथ भरले यांनी मारहाण केल्याचा आरोप पीडित कुटुंबाकडून करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच पालक आणि स्थानिक नागरिक घटनास्थळी जमा झाले होते.
शाळेला जात होते, ते पोरगं मला छेडत होतं रोज. हात विजय माने त्या पोरगाचं नाव.
हं.
आणि मी ते हात पकडून ओढत होते शाळेमध्ये पण.
अच्छा, हे कुठं कुठं सकाळी कुठं झाली घटना?
मी शाळेला चालले होते, ते पोरगं माझ्या पाठीमागे येत होतं.
हं.
हात ओढ हात ओढला, मी घरी जा- गेले, आमची मम्मीला सांगत होते, त्यांना मारून मारले ते. त्यांना हाताला ते लागलंय.
तर किती काय भाऊ होत आहे.
कोण आहे, नाव काय नाव वगैरे?
विजय माने.
कुठे घडली घटना?
हा, मजरेवाडीमध्ये.
कुठं कुठं झालं आहे, कुठं?
माझं नाव राधिका सुरेश माने. हद्दीच्या बाहेर छेड करतात आणि एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा मारला. अजून घर घुसून धमकी द्यायला लागलेत. माझा नवरा गाडीवर जातात.
आठ पंधरा दिवसाला घरी येतो. मी तीन पोरी माझे करून काढते. मी करून काढले की माझ्या पोरीला अत्याचार करतात, हत्तीच्या बाहेर करतात. त्यांनी चार वेळा मला मारलं, ते चार वेळा झालं. याच वेळेला मी तर सिव्हिल मध्ये आले, नाही तर जाऊ द्या सोड, आपले लोक जाऊ द्या सोड, मी गप्प बसते. मला घरला राहूच दिलं. मी दहा वर्ष घरा भाड्याने राहत होते. मी येऊन आता तर दोन महिने झाले सध्याच्या घरात. माझे लेकरं हाताला आलेत, आपले पाहुणे लोक आहेत म्हणून मी तर मजरेवाडीला आले, तर हत्तीच्या बाहेर करायला लागले ते लोक. घर घुसून तिघ चार जण मला मारलं. सकाळी बेसून पडलं तर सुद्धा सोडून नाही त्यांनी. डायरेक्ट म्हणतात पोलीस चौकीला चल, तुला धक्का दाखवता आणि पोलीस धमकी द्यायला लागले.
कोण द्या?
ते मानंदा धोत्रे ना शांता धोत्रे, मान सुनी माने, विजय माने.
अच्छा, या अगोदर पण असं काही झालं होतं का?
या अगोदर बी सारखं चेडपेड चेडपेड करत होते. जाऊ दे सोड, जाऊ दे सोड, मी गप्प बसले. या वेळा हत्तीच्या बाहेर गेलात बघा. मी काय सुद्धा त्यांना घर घरला गेलच ना, त्यांनी आमच्या घरापर्यंत येऊन मारलेत.
कुठं तिने राहायला कुठं?
मजरेवाडीला सगळेजण मजरेवाडीला जात,
म्हणजे तुमच्या घराजवळच आहे राहायला?
घरात या घराच जातात.
हां.
असं गल्ली बोळ एवढाच आहे, ते वाटासाठी बी शिवा द्यायचं. हत्तीच्या बाहेर करायचं. माझं लेकर शाळेला जात ना, लेकर इकडं तिकडं जातात, लेकर मला भाड खात्यात देतात. मग मी कशाला करू सांगा? माझं लेकर शाळेला जात, एक दोन तीन पोरी आहेत.
हे माझ्या भावाची पोरगी आहे ना, शाळेला जाताना त्यांनी शिव्यागाळ केल्यावर हिने घरी रिटर्न आली. आम्ही घरातच बसलो. तर मी काही इथं राहत नाही, मी पाहुणी आहे, त्यांच्या घरी आलेली पाहुणी आहे मी. मी त्यांना सोडवायला गेल्यावर त्यांनी मला पण मारहाण केलं, मला पाच टाके पडले.
मी सुरेश दिलीप माने, मी ड्रायव्हर काम करतोय. मी आठ पंधरा दिवसाला मी घरी येतोय, तरी मला सांगतात, मी माझे लेकरं सांगतात, माझी मंडळी सांगतात, मला रोज किरकिर व्हायला लागलं, कसं करायचं, घर सोडायचं का? तरी म्हणलं जाऊ सोड, आपले आपले आहे, तर मी घर कशाला सोडायचं? इतके जसं आपण भाड्याने होतो, आता आपलं स्वतःच्या घरात आलो तरी पण जाऊ सोड म्हणून आपण आपलं भाऊबंधामध्ये भांडणं कशाला करायचं म्हणलं मी, तरी पण मी त्यांना दुरुस्त करत होतो. पण आता ह्या बारीला पूर्ण अति केलं, म्हणजे तुम्ही आठ पंधरा घर सोडून मला आत पूर्ण घर या घरात राहू का जाऊ एवढं सांगा फक्त.
जे मारहाण मारणारे आहे ते तुमचे म्हणजे रिलेटिव्ह आहे का कसं?
अहो, लांबचं कोण नाही, फक्त पौर जवळचे आहेत, वैरी पक्ष जास्त आहेत.